नमस्कार. उद्या मार्केट सहा ऑगस्टसाठी कसा असेल तो आपण व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार सहाशे पन्नास हा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार सहाशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, चोवीस हजार सहाशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट बरोबर सपोर्टवरच बंद झालेला आहे, त्यामुळे उद्याचा हा जो ट्रेंड आहे, ही लाईन जी आहे तेच मार्केटचा ट्रेंड ठरवू शकते. जर ह्याच्या वरती ओपन झाल्यास मार्केट अपसाईडला जाऊ शकतं आणि चोवीस सहाशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास मार्केट परत डाऊन साईडला येऊ शकतं. तर त्यामुळं ही लाईन खूप महत्त्वाची आहे उद्यासाठी. बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या सहा ऑगस्टसाठी. एक मिनिट, बँक निफ्टीसाठी लेवल आहे पंचावन्न हजार दोनशे हा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या पंचावन्न हजार दोनशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पंचावन्न हजार दोनशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सपोर्टपासून खूपच लांब मार्केट बंद झालेलं आहे, त्यामुळं बँक निफ्टी अपसाईड ओपन होण्याची शक्यता आहे. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या सहा ऑगस्टसाठी ऐंशी हजार पाचशे पन्नासचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या ऐंशी हजार पाचशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर आज आपण जो स्टॉक दिला होता कालच्यासाठी आजच्यासाठी तो मार्केट डाऊन असल्यामुळं त्याच्यामध्ये एंट्री घ्यायची नव्हती. तुम्हाला मी सूचना दिलेली असते काही प्रत्येक सेशनमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये, जर मार्केट बेरिश असेल तर स्टॉक अवॉइड करायचा आहे, एंट्री घ्यायची नाही. आणि आज मार्केट डाऊनसाईड होतं त्यामुळं आपली एंट्री झाली नव्हती. आणि उद्यासाठी जर मार्केट बुलिश असेल तर हा स्टॉक देतोय तुम्हाला मी कामत हॉटेल. कामत हॉटेल हा स्टॉक आहे, पण एक डिस्क्लेमर आहे की हा स्टॉक फक्त स्टडी पर्पजच यूज करायचा आहे. ठीक आहे, तर हा स्टॉक उद्यासाठी आहे बघण्यासाठी तुम्हाला दोनशे चौसष्ट रुपयाला बाईंग आहे आणि याचा स्टॉप लॉस आहे दोनशे अठ्ठावन्न रुपये बहात्तर पैसे आणि टार्गेट आहे पाच पर्सेंटचं दोनशे सत्याहत्तर रुपये वीस पैसे. मार्केट बुलिश असणं खूप गरजेचं आहे, यासाठी बुलिश असेल तर हा स्टॉक दोन दिवसासाठी आपण देतो, पण एका दिवसामध्ये हा टार्गेट पाच टक्क्याचं पूर्ण होऊ शकतं. त्यामुळे हा स्टॉक स्टडी पर्पजसाठी यूज करायचा आहे आपण. आणि आपली येणारी बॅच सात ऑगस्टपासून चालू होते, यामध्ये तुम्हाला हे सर्व शिकायला मिळतं. सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ अशा दोन बॅच असतात आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. जर बॅच घ्यायचा असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर इन्क्वायरी करू शकता. आणि चॅनल जर आवडत असेल, या स्टॉक तुम्ही जर पाहिला असेल, रिझल्ट पाहिले असतील तर जरूर कमेंट करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.